त्याचे वय दिसता चितपाची परिस्थिती कमी जाता कॅपॅसिटी कमी जाता लागला दिसप जो स्टेटमेंट असा फॉर कम्युनली हार्मोनियस गो इट इज व्हेरी डिज हार्टनिंग डेट मेक्स सच अ स्टेटमेंट इमिजिएटली ऍक्शन जाय इमिजिएटली पोलीस कंप्लेंट करपाक जाय आज हांवें एक स्टेटमेंट पळला बाब हो आमचं दादा विसरला स्पोक्स पर्सन यो गिरराज गिरजचा स्टेटमेंट पहिला की कोणाला जर हट झालं कंप्लेंट करतो म्हणजे गोयभर कंप्लेंट झाल्या इट इज अ कॉग्निजेबल ऑफेंस कॉग्निझेबल ऑफेंस असताना स्टेटन इमिजिएटली एक्शन घेऊन जर किया गरजेबाहेर तुम्ही कंप्लेनी कर पण आय रिमेंबर अ स्टेटमेंट मेड बाय हिम ड्यूरिंग अ टीव्ही डिबेट आणि हाव आशिल् लक्षात ना बट आय थिंक ही हिमसेल्फ कॉल्ड सेंट फ्रान्सिस झेवियर फादर ऑफ इन्क्विजिशन म्हणून सो मला दिसता व जो स्टेटमेंट आयला दिस इज टू डायवर्ट एटेन्शन इट इज इट इज सपोर्टेड बाय बी जे पी इन सम फॉर्म ऑर अदर त्या खात प्रॉब्ली आज चीफ मिनिस्टर हो योगी असा आणि भारतीय जनता पार्टीतल्या हा काही कंडेमिंग स्टेटमेंट घेऊन आणि भारतीय जनता पार्टी हातूर काही uh, क्रिमिनल एक्शन घेणार रिक्वायर्स क्रिमिनल एक्शन त्यांना पहिली डिमांड आमची भारतीय जनता पार्टीकडे सरकारकडे असा की पहिल्या सुवातेर ताका अरेस्ट करचो आणि इंक्वायर करचे आणि आतलो बॅकग्राउंड चेक कि कर कित्याक लागून स्टेटमेंट आयला आणि हे स्टेटमेंट जे मोर पर्टिक्युलरली जेन्ना आमी आम्ही जॉबाबद्दल विचारता आमी जॉब स्कॅम वयर काडटा जेन्ना आम्ही लँड स्कॅम वयर काडटा अशा वेळारूच असे स्टेटमेंट येता का डायवर्ट करतात लोकांचे बद्दल आमकां डावट मारपाक लागला सरकार हातून खरी इन्वॉल्व्ह असं असे दिसता आणि गिरीराजाचो जो आज आजचो स्टेटमेंट जी भारतीय जनता पार्टीच्या स्पोक्सपर्सन जो स्टेटमेंट आसा की कोण हर्ट झाला तांचो तांणी कंप्लेन करचं वी आर ऑल हर्ट वी आर गोवन्स आमकां तितलोच जितलो कॅथलीक कम्युनिटी सेंट फ्रान्सिस जेव्हियर आपलो मांडतात असं आम्ही गोयकार म्हणून हिंदू धर्मी म्हणून मानता तेन्ना अशा प्रकारचे स्टेटमेंट फर्स्ट ऑफ ऑल यू कंडेम दीज स्टेटमेंट इमिजिएट क्रिमिनल एक्शन शूड बी टेकन एंड ऑफेन्स शूड बी रजिस्टर्ड अगेन्स्ट वेलिंगकर फॉर फॉर जी गोयची हार्मोनी असा क्रमिनल हार्मोनी डिस्ट्रॉय ताणें प्रयत्न केला आणि त्या खातीर इमिजिएट ऍक्शन जातो